जालना विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेसला पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी अजितदादा पवार यांच्याकडे उमेदवाराची केली मागणी. महायुतीतून अर्जुन खोतकर यांना उमेदवारी मिळाल्यास आम्ही काम करणार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण. जालना विधानसभेतून महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी अजितदादा पवार यांच्याकडे मागणी केली आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेत माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी सांगितले, महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांना उमेदवारी मिळाल्यास मी प्रचार प्रमुख म्हणून काम करणार, अर्जुन खोतकर यांनी म्हटल्यानंतर अरविंद चव्हाण यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचा आदेश दिला आहे. महायुतीतून अर्जुन खोतकर यांना उमेदवारी मिळाल्यास आम्ही काम करणार असल्याची माहिती माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान माहिती दिलेली आहे.
बैठकीत प्रामुख्यानं उमेदवारी जी मागितली त्याच्याबद्दल परत एकदा पाठपुरावा करावा असं एक लोकांचं मत होतं. पण जवळजवळ उमेदवारीच्या बाबतीत पक्षश्रेष्ठी खूप सकारात्मक आहेत. त्यामुळं कालच्या बैठकीमध्ये बूथ रचनेची कमिटीची बैठक होती की बा पूर्ण झालीत का नाही, कारण प्रदेशवरून आम्हाला विचारणा झाली होती की बूथ तुमच्या कमिट्या झाल्यात की नाही, आणि बूथ कमिट्या त्यांनाच विचारायला लागलं प्रदेश, कारण वेळ आता राहिलेला नाही. जिथं जागा आम्हाला सोडून घ्यायची राष्ट्रवादीला त्याच ठिकाणी बूथ कमिट्या तयार झाले का नाही, आणि झाल्या असतील तर त्याच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी प्रदेश पातळीवरून व्यक्ती कोणीतरी मोठा माणूस या ठिकाणी येणार आहे एवढं निश्चित आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे की ही जागा जालना विधानसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटालाच मिळेल. कारण बोला संघ याच्यावर दावा राष्ट्रवादीने केलेला होता, कारण पाच वेळेस तिथं घड्याळ चिन्हावरती राजेश टोपे जिंकलेले होते आणि म्हणून ज्या जागा घड्याळाच्या त्या घड्याळाला मिळाले पाहिजेत असा एक प्रश्न होता. पण ती जागा शिंदे गटाने अग्राणी मागून घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असलेले हिकमतदादा उढाण या नजीकच्या चार पाच दिवसाच्या काळातच शिंदे गटामध्ये गेलेले आपल्याला दिसतील आणि त्यांची उमेदवारी तिकडे झाल्यामुळं जालना विधानसभा ही राष्ट्रवादी काँग्रेसला सुटण्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे असं आम्हाला वाटतं.
मला सांगा किंवा खोतकर साहेब आता.
हे काम करणार त्याच्यात काही प्रश्न नाही. खोतकर साहेब तशी व्यक्तिगत जीवनात आधीपासून माझे त्यांच्याशी चांगले संबंध राहिलेले आहेत आणि त्यामुळं खोतकर साहेबाचं काम न करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.